बनवण्यासाठी लागणारं साहित्य तर एक गड्डी लसूण घेतला सोलून, सुक्या खोबऱ्याचे काप घेतल्यात, कोथिंबीर घेतली, एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, दाण्यांचा कूट तसेच घरगुती साठवणीचा काळा मसाला घेतला आहे. भाजी बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मस्तपैकी गरम झालं, जिरे टाकूया. जिरे मस्त तडतडले की एक आपण बारीक चिरलेला कांदा चिरला होता तो टाकूया. आपण 2-3 मिनिटांसाठी थोडासा परतून घेऊया. 2-3 मिनिट झाल्यात, कांद्याचा रंगही बदललेला आहे. तर आता आपण त्यामध्ये वाटण टाकूया. तर मी खोबरं, कोथिंबीर आणि लसूण कुटून घेतलेलं आहे. असं कुटून घेतल्यामुळे भाजी चवदार होते. आपण हे मस्त वाटण परतून घेऊया. वाटण परतून झाले, त्यामध्ये घरगुती साठवणीतील मसाला टाकूया. चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ थोडंसं टाकायचं कारण मी शिजवताना मीठ टाकलं होतं. आणि पाव चमचा हळद टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. त्यामध्ये आपण किंचित असं पाणी टाकूया आणि मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतूया. तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण शिजवलेले हुलगे टाकूया. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर भाजीला गरम करून पाणी टाकायचं. आता शेवटी आपण यामध्ये दाण्यांचा कूट टाकूया. कुटामुळे काय होतं, भाजी मिळून येते, जास्त पातळ दिसत नाही आणि चवही छान लागते. तर आपण 5 मिनिटांसाठी ही भाजी उकळून घेऊया. तुम्ही बघू शकता 5 मिनिट झालेले आहेत, भाजी मस्त उकळलेली आहे. थोडी मी आटवून घेतली. थोडी आटल्यामुळे भाजी मस्त मिळून अशी येते, चवही छान लागते. तर आजची अशी झणझणीत आपली हुलग्याची भाजी तयार झालेली आहे.